आपल्या गावातले भरपूर सारे नंदी आलेत बघा. हा बघा मित्रांनो, काल्या भाई का अ, इथे पाहू शकता सर्जा आहे, एका साईडला गरुडा आणि कालजे. रोशन भाई, आज अ, यात्रेनिमित्त तुम्ही देखील अ, नंदीला घेऊन आले आहेत, काय सांगाल?
नंदीला आमचा आता गुलालच आहे, दोन दोन अड्डे झाले गुलालच बैल आहे.
हे ती पुराण असं बैल पुराण परले याला बंदर याला बंदर असा इकडून याला धर.
आता पुढचा अड्डा Harigram गावात होईल तेव्हा आमचं नियोजन टाईट होणार.
आणि रोशन भाई, आपल्या नंदींचं पण नाव बघतो ना आपण, युनिक नाव आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीने नाव आहे. आ- अ, प्रत्येक जण अ, फेम- तेच तेच नाव ठेवतात, पण हे- या नंदींचं वेगळेच नाव आहेत. काय सांगाल, कसं काय नाव ठेवायचं झालं?
नाव ठेवायचं म्हणजे काय, लोक ठेवतात बाजी, संग्राम, पिस्तूल, किरण. आम्ही जरा नवीन मार्केटमध्ये जर मार्केटमध्ये नाव यायचं तर हे कालची डेट गरुडा हे नाव ठेवलेले आहेत. आता आम्ही नवीन खरेदी बघणार आहे.
आणि रोशन भाई, आपण बघतो अ, या दोन्ही नंदी आहेत ना, सेम बॉडी लँग्वेज आणि तसंच आहेत, काय सांगाल?
ते कारण का घरात जरा गोटा जरा आमचा बारीक झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला जरा तकलीफ होत आहे. आता नियोजन गोट्याचं नवीन गोटा होईल तेव्हा आमचं मार्केटमध्ये बैल पॉवरफुल होणार.
अ, विघ्नेश भाई, हे नंदी काय भाऊ भाऊ आहेत का?
हा, भाऊ भाऊ आहे. घरची गाडी आहे. घरची गाडी आहे, घरचा साज.
घरचं सातफलात आहे. हा, तुला तुला कसं वाटलं आज इथे येऊन?
खूप छान वाटलं, खूप भारी आहे म्हणजे.
बोल बोल. देवस्थान भारी आहे. हे बघा, साथीदार पाहू शकतात त्यांचे. हा.